नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AmoghChannel वर. आज गुरुवारच्या बाजारात थोडं गडद वातावरण होतं. उत्सुकता होती ट्रम्प आणि शी यांच्या चर्चेची, पण परिणाम झाला अगदी उलट. गुंतवणूकदारांना अपेक्षित दिलासा मिळाला नाही आणि बाजाराने घेतली थेट खाली झेप. ट्रम्प शी चर्चेने गुंतवणूकदारांना न दिला आत्मविश्वास. अमेरिकन फेडचा सिग्नल आला की आता कदाचित शेवटची दरकपात झाली आहे. आणि भारतात निफ्टी पंचवीस हजार नऊशेच्या खाली, तर सेन्सेक्स तब्बल सहाशे पॉइंट्सने कोसळला. गुरुवारी भारतीय शेअरबाजार लाल रंगातच बंद झाला. सेन्सेक्स शून्य पूर्णांक सत्तर टक्क्यांनी घसरून चौऱ्याऐंशी हजार चारशे चारवर आला, तर निफ्टी शून्य पूर्णांक अडुसष्ट टक्क्यांनी खाली पंचवीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तरवर स्थिरावला. बँक निफ्टीसुद्धा सुमारे दोनशे पॉइंट्सनी खाली येत अठ्ठावन्न हजार एकतीसवर बंद झाला. गोजित इन्व्हेस्टमेंट्सचे संशोधन प्रमुख विनोद नायर म्हणाले, अमेरिकन फेडने व्याजदर पंचवीस बेसिस पॉइंट्सने कमी केले, पण चेअरमॅन पॉवेल यांनी सांगितले की ही कदाचित दोन हजार पंचवीसमधली शेवटची दरकपात असू शकते. त्यामुळे डॉलर मजबूत झाला आणि गुंतवणूकदार रिस्क ऑफ मूडमध्ये गेले. ट्रम्प शी व्यापार चर्चेतील अनिश्चितता आणि भारतातील एफ अँड ओ एक्सपायरी यामुळे बाजारात अस्थिरता वाढली. सर्व प्रमुख क्षेत्रांमध्ये विक्रीचा जोर होता. फार्मा आणि बँकिंग क्षेत्रात सर्वाधिक दबाव होता. ऑटो आणि सिमेंट क्षेत्र मात्र तुलनेने स्थिर राहिले. कमजोर वातावरणातही काही शेअर्स ठामपणे उभे राहिले. एल अँड टी आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स हे आजचे टॉप गेनर्स ठरले. अल्ट्राटेक सिमेंट, मारुती सुझुकी, टाटा मोटर्स आणि अदानी पोर्ट्स यांनीही चांगली चाल दाखवली. भारत इलेक्ट्रॉनिक्सचा उद्याचा निकाल गुंतवणूकदारांच्या नजरेत आहे आणि आजच त्यात थोडी खरेदी दिसली. दुसरीकडे Airtel, power grid, take Mahindra, Infosys आणि रिलायन्स इंडस्ट्रीज हे मोठे लुझर्स ठरले. I T सेक्टरमध्ये डॉलर मजबूत झाल्याने नफा मार्जिन कमी होण्याची भीती गुंतवणूकदारांना वाटते आहे. मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये मात्र हालचाल जबरदस्त होती. सॅज्युलिटी बारा टक्क्यांनी झेपावला. कंपनीचा दुसऱ्या तिमाहीत नफा तब्बल चौऱ्याऐंशी टक्क्यांनी वाढला आणि रेव्हेन्यू पंचवीस टक्क्यांनी उंचावला. पीबी फिनटेक म्हणजेच पॉलिसी बाजारने एकशे पासष्ट टक्क्यांची नफावाढ दाखवली. पण वोडाफोन आयडिया बारा टक्क्यांनी कोसळला, कारण सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की सरकार केवळ दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा नंतरच्या एजीआर थकबाकीचाच पुनर्विचार करू शकेल. L I C housing finance चार टक्के खाली आला, कारण त्याचे मार्जिन्स कमजोर निघाले. तर बीएचईएलने जबरदस्त कमाई दाखवत पाच टक्क्यांची उडी घेतली. कंपनीचा नफा तब्बल दोनशे चोपन्न टक्क्यांनी वाढून तीनशे पंच्याहत्तर कोटींवर गेला. ऑर्डर बुक मजबूत, अंमलबजावणी सुधारली आणि औद्योगिक विभागातही प्रगती दिसली. फार्मा क्षेत्रात मात्र डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीजमध्ये भीतीचं वातावरण होतं. कॅनडाचे औषध प्राधिकरणाने सेमाग्लुटाईड इंजेक्शनवर नोटीस दिल्याने शेअर सहा टक्क्यांनी घसरला. हा गेल्या दोन वर्षातील सर्वात मोठा एक दिवसीय घसरणीचा दिवस ठरला. आता उद्याचं लक्ष असणार आहे भारत electronics, B P C L, bank of Baroda, Maruti Suzuki, G A I L आणि श्रीराम फायनान्स यांच्या निकालांवर. त्याचबरोबर A C C, Balkrishna industries, MedPlus health आणि झेन्सार टेक्नॉलॉजीज यांच्या तिमाही निकालांकडेही बाजाराचं लक्ष राहील.
तर मित्रांनो, आजचाबाजार सावध, चिंताग्रस्त आणि थोडा घसरत्या मूडमध्ये होता. जागतिक संकेत आणि स्थानिक निकाल यांचा पुढील काही दिवसांमध्ये मोठा परिणाम होऊ शकतो. गुंतवणुकीपूर्वी विचार करा आणि बाजारात राहा सजगपणे. पुन्हा भेटूया उद्याच्या मार्केट अपडेटमध्ये, फक्त AmoghChannel वर.